Hello, welcome to new vlog. सकाळची ऑलमोस्ट माझी कामं झालेली आहे. सकाळची म्हणजे नाश्ता वगैरे बाकीची सगळी जी आहे ती. आणि आता दुपारच्या जेवणाची सुरुवात करते मी. ऑलमोस्ट आता साडेबारा वगैरे वाजत आले, साडेबारा पावणे एक, हे थोडंसं घड्याळ पुढे आहे. बरं, मी दुपारच्या जेवणासाठी काय बनवते हे तुम्हाला मी पटकन दाखवते. chicken suka बनवायचा विचार आहे, कारण थोडं चिकनचे मी पकोडे वगैरे बनवले, त्याच्यामुळे थोडंच आहे. ती पकोड्याची रेसिपी वगैरे मी शेअर नाही केली, पण कारण मागच्याच आठवड्यात फिश झाले होते दोन तीन दिवस पाठोपाठ, त्याच्यामुळे यावेळेस म्हटलं चिकन करू. आणि फ्रायडेला आमच्याकडे चिकन पुलाव होता आणि पकोडे होते, त्याच्यातलं थोडंसं चिकन उरलं होतं कारण मला जास्त वाटत होतं म्हणून मी ठेवलं होतं. सो त्याच्या आत्ता मी सुकं चिकन बनवते, कारण दुपारी मोस्टली आमच्याकडे काही भात वगैरे नसतो, त्याच्यामुळे ग्रेव्हीचा काही प्रश्न येत नाही. रात्रीच एक टाईम वगैरे भात खातात. सो मी तुम्हाला सुकं चिकन दाखवते कोणत्या पद्धतीने बनवते ती. आणि चिकन तुम्ही कसं पण बनवा ते चांगलं होतंच. सो मी पटापट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मी मसाले वगैरे इकडे काढून ठेवलेत कोणते कोणते लागत आहेत ते. So stay tune. इकडे मी चिकन घेतलं आहे, मस्त धुवून घेतलं आहे. त्याच्यानंतर हे आहे आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट. त्याच्यानंतर इकडे मी बेसिक अगदी मसाले घेतलेत. हे आहे तिखट आपलं घरातलं मीठ, त्याच्यानंतर थोडासा चिकन मसाला घेतला आहे, थोडीशी हळद घेतली आणि थोडासा गरम मसाला. इकडे मी हा कांदा कट करून ठेवला आहे, लिंबू आहे जे मी मॅरिनेशनसाठी वापरणार आहे, आणि लसूण थोडी जास्त घेतली आहे, ते लसूण मी ठेचून घालणार आहे. बरं, आता हे सगळं मी मस्त याच्यामध्ये टाकते आणि मॅरिनेशन करून घेते. हे सगळे जे मसाले आहेत ते मी सगळेच असे टाकून घेते, कारण थोडंच चिकन आहे, खूप जास्त नाही आहे. आणि हे जे मी आलं लसूण कोथिंबीर मिरचीच म्हणजे आपलं हिरवं वाटण आहे ते पण टाकते आहे. आणि छान सगळं मी हातानेच मिक्स करून घेणार आहे, कारण माझं हे स्वतःचं म्हणणं आहे किंवा मला असं वाटतं जेवढं तुम्ही माशांना किंवा चिकनला किंवा इवन काय पण जे हाताने प्रॉपर मिक्स कराल ना ते व्यवस्थित मिक्स होतं. सो म्हणून मी मस्त हे मिक्स करून घेते हाताने. आणि माझं लिंबू टाकायचं राहिलेलं आहे, सो मी हे लिंबू घेतलं आहे ते पण मस्त मी पिळून घेते. आजकाल लिंब पण एवढी महाग झालेत, खूप जास्त महाग झालेत, पण ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या आणाव्याच लागतात. सो मस्त लिंबू पण पिळून घेते आणि परत एकदा छान मिक्स करून घेते. आणि जी कांदा आणि लसूण जे आता ठेचून घेतले ते मी फोडणीला टाकून घेते आणि तोपर्यंत कांदा पण मस्त लालसर होऊन जाईल आणि चिकन पंधरा ते वीस मिनिटात छान मॅरिनेशन पण त्याचं होऊन जाईल. सो मी हे मस्त बंद करून ठेवून देते आणि फोडणीची तयारी करते. मी पॅन ठेवलं आहे तापायला, तेल पण त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि थोडंसं तेल पण जास्त टाकलं आहे कारण चिकन आहे. सो आणि तेल पण तापलं आहे. तेल तापल्यानंतर मी इकडे ठेचून घेतला आहे मस्त लसूण, तो टाकणार आहे. लसूण थोडासा मी जास्त घेतला आहे, नॉनव्हेजमध्ये लसूण थोडा चांगला लागतो. आणि लसूण लाल झाला की मी त्याच्यावरती कांदा जो चिरून ठेवला आहे तो टाकणार आहे.
लसूण मस्त लाल झाला आहे. त्याच्यानंतर मी हा जो लांब लांब कांदा कापून घेतला आहे उभा उभा, तो टाकून घेते. दोन ते तीन कांदे होते, तीन होते कारण कांदे खूप जास्त छोटे छोटे होते म्हणून मी तीन घेतले. आणि कांदा आता मस्त लाल होईपर्यंत परतून घेते, त्याला एक पाच ते दहा मिनटं वगैरे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपलं मॅरिनेशनवालं चिकन आहे ते टाकते. मस्त माझा कांदा थोडा ब्राऊन वगैरे झाला आहे आणि त्याच्यामध्ये बघू शकता, आणि त्याच्यामध्ये आता जे हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ऑलमोस्ट त्याला झालेत एक वीस पंचवीस मिनटं वगैरे झालेत. सो मी हे टाकते, मिक्स करते आणि पाच मिनटं वगैरे झाकण काढून असं डायरेक्ट झाकण मारून ठेवणार आहे, कारण चिकन बोनलेस आहे आणि जास्त काही त्याला शिजायला वेळ नाही लागणार आहे. एक पंधरा ते वीस मिनटात तयार होऊन जाईल. मी प्रॉपर जरा मिक्स करून घेते छान आणि मग दाखवते. मस्त चिकन मी मिक्स केलेलं आहे आणि अगदी थोडं पाणी टाकते, जे आपल्या मसाल्यांमध्ये चिकटलं होतं, म्हणजे मी मॅरिनेशन करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये जे चिपकलं होतं ते, आणि ते टाकल्यानंतर मी झाकण मारून ठेवते. चिकन शिजायला काही खूप वेळ लागणार नाही आहे कारण थोडंच आहे आणि एक दहा पंधरा मिनिटात शिकू शिजून जाईल ते. मी झाकण मारून ठेवलं आहे, तोपर्यंत साईडला मी चपाती करून घेते, म्हणजे चिकन झालं की पटकन जेवायला बसायला मोकळे, कारण आता सव्वा एक वगैरे वाजत आलाय. सो पटापट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बरं, चिकन झालेलं आहे. चिकन बनवता बनवता जसं मी म्हटलं की चपात्या पण करून घेते, चपात्या वगैरे पण झालंय. सो आता मी जेवायला वाढते. जेवायला वाढायच्या आधी म्हटलं तुम्हाला चिकन दाखवून घेऊया. हे बघा, चिकन बघून घ्या. मी पाणी पण अगदी थोडं टाकलं होतं, खूप जास्त पाणी नाही टाकलं कारण मला सुकं बनवायचं होतं म्हणून. आणि मस्त सगळीकडून तेल पण सेपरेट झालेलं आहे आणि चिकन पण शिजलंय. हे बघा, मस्त चिकन शिजलंय. आणि आता ही कोथिंबीर आहे ती मी टाकून घेते. कोथिंबीर थोडीशी जास्त टाकते कारण दिसायला पण चांगली लागते आणि कोथिंबीर पण खावी. सो मस्त आता मी हे मिक्स करून घेते आणि जेवायला वाढते. हे बघा, चिकन छान रेडी आहे. बरं, इकडे पुलाव पण मी सकाळी बनवला होता, सकाळी म्हणजे दुपारीच. सो मी त्याची व्हिडिओ शूट नाही केली, बाकीचा मी टिफिनमध्ये वगैरे दिला आणि आता हा आमच्यासाठी काढून ठेवला आहे, तो पण थोडा गरम करते आणि मग जेवायला वाढते. बरं, आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं सगळ्यांचं, माझं सगळं आवरून पण झालं किचनमधलं. त्याच्यानंतर ताक वगैरे मस्त प्यायलो, कारण आता थोडंसं ऊन पण वाटायला लागलं. कधी कधी ऊन असतं, कधी कधी थंडी असते, म्हणजे मिक्स वातावरण आहे अजून इकडे भोपाळला. म्हणजे अजून थंडी म्हणावी तशी जायला नाही लागले, पण असते, म्हणजे कधी ऊन कधी थंडी असं सगळं वातावरण आहे. बरं, चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मोस्टली आमच्या घरी ना कांदा खोबऱ्याच्या वाटणातलं चिकन बनतं, म्हणजे जे कोकण साईडला बनतं, जे कोकणी लोकं आहेत त्यांना माहितीच असेल, कांदा खोबऱ्याचं जे कांदा खोबरं लसूण आलं ह्याचं जे सगळं वाटण बनवून बनवतात आणि त्याच्यानंतर जे चिकन बनवतात तसं मोस्टली बनतं, कारण ते वड्यांसोबत पण चांगलं लागतं, komdi vde आपले. त्याच्यानंतर भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत चांगलं लागतं. सो तेच आमच्याकडे मोस्टली बनतं. पण आज म्हटलं सुकं चिकन बनवूया, कारण पुलाव बनवलाच होता, त्याच्यामुळे काही रशाची जास्त अशी गरज नव्हती, म्हणून मी आज हे बनवलं. पण खरंच छान झालं होतं, तुम्हाला बघून पण एक अंदाज आलाच असेल. आणि अगदी कमी साहित्यातून बनणारं आहे, त्याच्यामुळे पटकन बनतं, कमी मसाले लागतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. बरं, फक्त हा लसूण मात्र फार चांगल्या प्रमाणात टाकायचं, म्हणजे लसूण जर कुटून चांगली घ्यायची आणि मस्त टाकायची आणि लालसर होईपर्यंत तिला परतायची की एक वेगळीच छान टेस्ट येते. सो बस असं मस्त माझं सगळं चिकन वगैरे करून आवरून सगळं झालेलं आहे. आता बाकीची सगळी कामं करते, व्हिडिओ वगैरे मला एडिट वगैरे करायचा आहे थोडा, ते वगैरे सगळं मी करून घेते. आणि तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर मला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye.